सुखानो या, या सुखानो या.
आपण ऐकत आहात रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande तुम्हा सर्वांचं आपल्या या सुखानो या या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज मी तुमच्याशी बोलणार आहे ते वक्ता दशसहस्रेषु या विषयावर. मंडळी, बऱ्याच वेळा टीव्हीवरचे रटाळ कार्यक्रम पाहिले की माझ्या मनात असा विचार येतो की खरोखर एखादं TV channel आपल्या मालकीचं असायला हवं होतं. खरं तर हे एक अत्यंत प्रभावी माध्यम, पण व्यापारी आणि स्पर्धात्मक मनोवृत्तीनं यातली मजा आणि आनंद हरवला आहे. बोटांवर मोजण्याइतके क्वचितच काही चांगले कार्यक्रम बघायला मिळतात. विनोदी कार्यक्रमातही तेच ते रटाळ विनोदी प्रसंग, अचकट विचकट आणि अश्लीलतेकडे झुकणारे विनोद बघायला मिळतात. कधीकधी हे विनोदी कार्यक्रम हाच एक मोठा विनोद वाटावा अशी परिस्थिती निर्माण होते. पण मंडळी, अशा वेळी दोनच पर्याय तुमच्या हातात असतात आणि ते म्हणजे मुकाट्यानं हे कार्यक्रम पाहणे, ते छान आहेत असा समज करून पाहणं, आणि दुसरा पर्याय म्हणजे आपल्या हातामध्ये जे रिमोट असतं त्यानं ते बंद करणं. बऱ्याच वेळा हा दुसरा पर्याय मी अवलंबतो. मंडळी, मराठीतल्या काही दर्जेदार विनोदी लेखकांचं साहित्य जर आपण वाचलं असेल तर आपल्या लक्षात येईल की तो दर्जा आता राहिलेला नाही. पु ल देशपांडे, आचार्य अत्रे, द मा मिरासदार, राम गणेश गडकरी म्हणजे बाळकराम या नावानं ते लिहित होते, चिवी जोशी आदींच्या विनोदातली खुमारी काही वेगळीच होती. आपल्याकडील विविध बातम्यांचे चॅनल्स हे सुद्धा नको त्या बातम्या नको तेवढ्या रंगवून सांगतात. एखाद्या राजकीय नेत्यानं काय विधान केलं, मग त्याला दुसऱ्यानं कसं प्रत्युत्तर दिलं याच्याच बातम्या जास्त. सर्वसामान्यांच्या प्रश्नावर कोणी बोलायलाच तयार नाही. सर्वसामान्यांचं नाहीतरी पडलं आहे कोणाला, ना नेत्यांना ना टीव्हीवाल्यांना. असो, तर हा विषय खूप वेगळा आहे. तर मला काय म्हणायचं ते मी सांगतो. म्हणजे तसं मीच तुमच्याशी बोलतो आहे, त्यामुळे जे काही सांगायचं आहे ते माझंच असणार आहे. तर मंडळी, मी सुरुवातीला म्हटलं ना की माझ्या आणि तुमच्यासुद्धा मालकीचं एखादं TV channel असतं ना, तर अनेक दर्जेदार बहारदार कार्यक्रम आपण सादर केले असते. अहो, आपल्या महाराष्ट्रात आणि देशात विविध विषयांवर बोलणारे अभ्यासू, तज्ज्ञ असे अनेक वक्ते, लेखक आहेत. साहित्य, विज्ञान, अध्यात्म, देशसेवा, नागरिकांची कर्तव्य अशा अनेक विषयांवर यासारख्या मंडळींना बोलता करता आलं असतं. असे कार्यक्रम तरुण पिढीसाठी प्रेरणादायी ठरले असते. पण जाऊ द्या, आपल्या हातात काही नाही. पण मंडळी, चांगलं पाहायला मिळत नसलं तरी चांगलं ऐकता मात्र येऊ शकतं बरं का. विविध ठिकाणी वेगवेगळ्या कारणांनी काही वक्त्यांची भाषणं आयोजित केलेली असतात. आपल्याला शक्य झालं तर त्यांना जरूर हजेरी लावावी. वेगवेगळ्या संस्थांमध्ये वेगवेगळ्या विषयांवर वर्षभरातून कधीतरी व्याख्यानमालांचंही आयोजन केलेलं असतं. त्याचाही लाभ आपल्याला घेता येऊ शकतो. काही चांगल्या वक्त्यांची भाषणं आता यूट्यूबवर उपलब्ध आहेत. अटलजी, इंदिरा गांधी, राम शेवाळकर, शिवाजीराव भोसले, पु ल देशपांडे अशी काही निवडक नावं सांगता येतील. या दिग्गजांची भाषणं ऐकणं म्हणजे एक पर्वणीच असायची. चौफेर वाचन, बहुश्रुतता, समयसूचकता, नर्म विनोद यामुळे त्यांची भाषणं ऐकणाऱ्यांच्या मनाचा ठाव घ्यायची. स्वातंत्र्यवीर सावरकर, स्वामी विवेकानंद यांची भाषणं रेकॉर्ड करून ठेवायची त्यावेळी आजच्यासारखी सहज सोय उपलब्ध नव्हती. नाहीतर आज आपल्याला ते अक्षरधन प्राप्त झालं असतं. आपल्या एका व्याख्यानात शिवाजीराव भोसले यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या भाषणाचा एक किस्सा सांगितला आहे. ते पुण्यात कॉलेजला शिकत असताना एकदा काही कारणानं कॉलेजचे तास होऊ शकले नाहीत. थोडा वेळ होता म्हणून ते टिळक स्मारक मंडळाजवळील एका ठिकाणाजवळ आले. पाहतात तर त्या ठिकाणी एक मंडप टाकलेला होता. कुठल्या तरी वक्त्यांची भाषणं सुरू होती. आधीच्या वक्त्याचं भाषण नुकतंच संपलं होतं. नंतर एक म्हातारे दिसणारे गृहस्थ हातात छत्री घेऊन बोलण्यासाठी उभे राहिले. तसे ते शरीरानेही किरकोळ होते.
आता असा माणूस काय बोलणार असं त्यांना वाटलं, पण त्या व्यक्तीनं बोलायला सुरुवात केली आणि पाहता पाहता सभा जिंकून घेतली. श्रोते त्यांच्या वाकगंगेत न्हावून निघाले. वाणीचा विलास, भाषेचं सौंदर्य, आपलं म्हणणं श्रोत्यांपर्यंत पोहोचवण्याची तळमळ, हे सारं सारं त्यांच्या भाषणात होतं. त्या शब्दांना सरस्वतीचा स्पर्श होता. श्रीरामांच्या बाणांचं तेज आणि तिखटपणा त्यात होता. आणि त्यांचं भाषण ऐकताना एकही श्रोता जागचा हलत नव्हता. मंडळी, ती भाषण करणारी व्यक्ती होती स्वातंत्र्यवीर सावरकर. अशी व्यासंगी भाषणं ऐकायला मिळणं हे त्या त्या पिढीचं भाग्य असतं. अशा भाषणातून संस्कार, जीवन जगण्याची दिशा मिळते, लोकजागृती होते आणि अशी लोकजागृती लोकशाहीसाठी आवश्यक असते. लोकमान्य टिळकांच्या भाषणातून स्वातंत्र्यपूर्व काळात अशा प्रकारची जनजागृती झाली. वृत्तपत्र आणि त्यांची भाषणं यातून ही जनजागृती त्यांनी घडवून आणली. त्यांच्या हातात शस्त्र नव्हती, पण त्यांची वाणी आणि त्यांची लेखणी हेच त्यांचं शस्त्र होतं. कुठल्याही शस्त्रापेक्षा अत्यंत प्रभावी असं हे अस्त्र होतं. त्यामुळेच इंग्रजांना सळो की पळो असं त्यांनी करून सोडलं. गांधीजींच्या भाषणांनी सुद्धा अशाच प्रकारे लाखो लोक त्यावेळी प्रभावित झाले होते. सरदार वल्लभभाई पटेल यांनी गांधीजींच्या नेतृत्वाखाली अनेक लढे दिले, सत्याग्रहांचं नेतृत्व केलं. सरदार पटेलांचा जनमानसावर प्रचंड प्रभाव होता. लोक त्यांची भाषणं ऐकून भारून जायचे. अनेक अशिक्षित शेतकरी, स्त्रिया सरदार पटेल यांच्याबरोबर त्यांच्या सत्याग्रहात सामील झाल्या. सरदार पटेल जे सांगतील तेच प्रमाण, त्यांचा शब्द अखेरचा असं मानणारी ती मंडळी होती. हे सरदार पटेल यांच्या लढ्याचं सर्वात मोठं यश होतं असं म्हणावं लागतं. महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भाषणांनी सुद्धा लोक असेच भारून जात होते. अध्यात्म आणि तत्त्वज्ञानाचं क्षेत्र जर आपण पाहिलं तर त्या क्षेत्रात पूर्वी डॉक्टर राधाकृष्णन, सोनोपंत दांडेकर, धुंडा महाराज देगलूरकर, पांडुरंग शास्त्री आठवले यांच्यासारखी अनेक विद्वान आणि दिग्गज मंडळी कार्यरत होती.
अनेक नामवंत कीर्तनकार, प्रवचनकार होते. या सगळ्या लोकांनी पिढ्या घडवल्या आहेत. आपला वारसा पुढील पिढ्यांना दिला आहे. ज्या काळात TV, mobile यासारखी करमणुकीची साधनं नव्हती, सिनेमासारखं माध्यम नुकतंच बहरात येऊ लागलं होतं, अशा काळात या नामवंतांच्या वक्तृत्वानं तरुणांच्या पिढ्या घडवल्या, विचारांचा वसा आणि वारसा दिला. मंडळी, या सगळ्या विवेचनावरून एक गोष्ट लक्षात येते की ही सगळी मंडळी उच्च शिक्षित होती. अगदी पंडित नेहरू, महात्मा गांधी, लाल बहादूर शास्त्री, स्वातंत्र्यवीर सावरकर, डॉक्टर आंबेडकर, सरदार पटेल यांच्यासारखे कोणतेही नेते पाहिले तर ते उच्च विद्याविभूषित होते. त्यामुळे त्यांच्या बोलण्यात विचारांची खोली, वाणीची प्रासादिकता, लोकांवर प्रभाव टाकू शकणारे विचार आणि वक्तृत्व होतं. बोलणं आणि वागणं यांच्यात ताळमेळ होता, उज्ज्वल चारित्र्य होतं. म्हणूनच त्यांच्या बोलण्याचा प्रभाव जनमानसावर पडत होता. याउलट आजचं चित्र आपल्याला काय दिसतं? आज उच्च विद्याविभूषित नेते त्या मानानं फार कमी दिसतात. किंबहुना नेतेपदासाठी कोणतीही पात्रता किंवा निकष नाही असं आपल्याला दिसतं. आणि निकष असेल तर तो म्हणजे निवडून येण्याची पात्रता हाच एकमेव म्हणावा लागेल. मग त्या काळातल्या नेत्यांच्या बोलण्याचं मोल आजच्या काळातल्या राज्यकर्त्यांच्या बोलण्याला कसं प्राप्त होणार? हा सगळाच प्रकार म्हणजे उथळ पाण्याला खळखळाट फार असा वाटतो. मंडळी, परमेश्वरानं आपल्याला दोन डोळे, दोन कान आणि जीभ मात्र एकच दिली आहे. दोन डोळ्यांनी भरपूर पाहावं, निरीक्षण करावं, वाचावं. दोन कानांनी भरपूर ऐकावं, बहुश्रुत व्हावं. जीभ मात्र एकच आहे. म्हणून उचलली जीभ आणि लावली टाळ्याला असं होऊ नये. समर्थ रामदासांच्या शब्दात सांगायचं झालं तर अभ्यासूनी प्रकटावे. एखाद्या उद्यानाच्या बाजूनं आपण गेलो तर उद्यानातून आपल्याला सुगंध येतो. तो सुगंध उद्यानाचा नसतो, तर उद्यानातील फुलं उद्यानाला सुगंध प्राप्त करून देतात. असाच सुगंध आपली ही कर्म, आपलं ज्ञान आपल्याला प्राप्त करून देतं. हा सुगंध नैसर्गिक असतो. कुठल्याही कृत्रिम परफ्यूम वापरण्याची गरज त्यावेळी नसते.
मंडळी, नववर्षानिमित्त आपण एक संकल्प करूया, चांगली भाषणं, चांगले वक्ते ऐकूया. आपण एखाद्या अभ्यासू वक्त्याला जेव्हा ऐकतो तेव्हा त्यानं अभ्यासलेल्या शेकडो पुस्तकांचं ज्ञान आपसुकच साररूपानं आपल्याला मिळत असतं. चांगला वक्ता व्हायचं असेल तर आधी चांगले श्रोते होऊया. म्हणूनच म्हटलं जातं की वक्ता दशसहस्रेषु, 10,000त एखादाच चांगला वक्ता असतो. तर मंडळी, आज आपण इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्यापुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश.
फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश.
दरी खोऱ्यातून वाहे एक प्रकाश प्रकाश.
फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. रान जागे झाले सारे,
हो
पाय वाटा जाग्या झाल्या.
रान जागे झाले सारे, पाय वाटा जाग्या झाल्या.
सूर्य जन्मता डोंगरी संगे जागल्या सावल्या.
ओ एक अनोखे लावण्य आले भरास भरास.
फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. दव पिऊन नवेली झाली गवताची पाती.
दव पिऊन नवेली झाली गवताची पाती.
गाणी जुनीच नव्याने आली पाखरांच्या ओठी.
ओ क्षणापूर्वीचे पालटे जग उदास उदास.
फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. झाला आजचा प्रकाश, जुना कालचा काळोख. झाला आजचा प्रकाश, जुना कालचा काळोख.
चांदण्याला किरणांचा सोनसळी अभिषेक, चांदण्याला किरणांचा सोनसळी अभिषेक.
सारे रोजचे तरीही,
सारे रोजचे तरी नवा सुवास सुवास.
फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश.
दरी खोऱ्यातून वाहे एक प्रकाश
प्रकाश, फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. झाले मोकळे आकाश.